अरे आशिम शिंदखेडा भर रहा.
तुम्हारे को भेजा क्या?
देऊ सामान सामान खा रहे क्या?
नहीं रे. इनका भी ले लो. आ जाओ है ना. ग्यारह ये मार के ना ग्यारह. दुकान का भी नाम ले लो.
उत्तम रोकडे. मी तो होलसेल माल विकतो लसूणचा. तर आज लसूणचा भाव जो आहे म्हणजे खूप वाढला आहे यावर्षी. म्हणजे पाणी कमी, मग यामुळे खूप लसूण लसूणचा भाव आता का कमीत कमी एकशे साठ सत्तर रुपये जातो आहे लसूण. म्हणजे अजून याच्यापेक्षा मोठी मोठा माल घेणार तर एकशे ऐंशी दोनशे रुपयांचा जाऊ राहिला लसूण. असं आहे. जे लाल लाल कांदे असते, गुलाबी कांदे असते, हायब्रिडमध्ये इंदोरचा माल असतो पांढरा लहान मोठा जसं घेणार तसं आहे. सीझन आहे ना भाऊ, सीझनमध्ये माल खूप निघतो त्याच्यामुळं. भाव आता भाव असा वाढला आहे की ल- लसण नाही आहे मार्केटमध्ये सध्या. आता पाणी पडून गेला आहे म्हणून शेतकऱ्याकडे माल पाणी नसल्यामुळे आता काय आता असं आहे.
नंदुरबार मार्केटमध्ये गावरानी हा लाल लसूण येतो. हा बारीक, फुटका आणि मोठा अशा तीन प्रकारचा लसूण असतो. यात लसूणची आवक ही शंभर ते तीनशे कट्टे रोज असते आणि त्याचा भाव वेगवेगळा असतो. जसा हा बारीक प्रतीचा माल असला तो पन्नास रुपयापासनं तर शंभर रुपयापर्यंत जातो आणि जो चांगला प्रतीचा माल आहे तो शंभरपासनं शंभर, दीडशे, पावणे दोनशे किंवा जास्तीत जास्त दोनशे रुपये पर किलोपर्यंत आहे. आणि हा भाव कलरवर डिपेंड असतो. मालची साईज जशी मोठी, कलर जितका जास्त तितका त्याचा भाव जास्त.
कमी कलरवाला माल हा मोठा जरी राहिला तरी तो शंभर सव्वाशेच जातो आणि कमी कलरवाला माल हा साईजने बारीक जरी राहिला पण कलर जास्त असल्यामुळे त्याला भाव व्यवस्थित भेटतो. तर आपल्या इथं जी आवक आहे ती अशाप्रमाणे आहे आणि सध्या सीजनमध्ये ही फुल आवक इतकीच असते.
आजचा भाव काय लसणाचा?
आजचा भाव शंभर ते दोनशे गेलेला आहे.
आणि आता मागील महिन्यामध्ये चारशे रुपये लसूण होता, आज शंभर रुपये, एवढा डिफरन्स काय झाला?
नाही, तो हा डिफरन्स म्हणून झाला का लसूण हा वर्षातनं एकदा निघणारं पीक आणि हा पीक निघतो होळीच्या पूर्वी. लावणी होती दसऱ्यावर. आता दसरा ते दिवाळी लावणी पिरियडमध्ये लसूण संपतो. मग तो कितीही भाव दिला तरी आपल्याला लसूण लावणीसाठी सुद्धा मिळत नाही. म्हणून दसरा ते जानेवारी हा पिरियड मार्केटमध्ये लसूण नसण्याचा पिरियड आहे आणि नसण्याच्या पिरियडला काही भाव दिला तरी माल उपलब्ध होत नाही आणि माल निघणं सुरू होतं हा संक्रांतीनंतर. संक्रांतीनंतर जशी जशी होळी आणि आखात्री येत जाते मालाची आवक पण वाढत जाते आणि रेट पण कमी राहतात.
आता आजचा भाव हा किती दिवस असाच कंटिन्यू राहील?
हा भाव इथनं मागच्या पंधरा दिवसापासून सुरू आहे, तरी पुढील पंधरा दिवस अंदाजित हाच भाव राहण्याची शक्यता आहे. नंतर सीजन संपेल, सीजन संपल्यावर मालाची शॉर्टेज झाली तर शॉर्टेज नंतर परत भाव वाढतात. आणि दरवेळेस ज्या शेतकऱ्यांना पैशांची गरज नसते किंवा माल सांभाळून ठेवावा असतं ते सांभाळतात आणि तेच शेतकरी तो माल दोनशे रुपयापासनं तर तीनशे रुपयापर्यंत पावसाळ्यात विकतात, कारण की पावसाळ्यात लसूण हा जमिनीतून निघत नाही, तो एकदा निघून गेलेला असतो आणि नंतर तेजीचा पिरियड असतो पूर्ण.